नमस्कार, K ten news नेटवर्कमध्ये आपले स्वागत आहे. दोन डिसेंबर रोजी नगरपालिकेसाठी निवडणूक झाली, मतदान झालं. त्यासाठी अचानकपणे तीन तारखेला मतमोजणी रद्द झाली आणि एकवीस डिसेंबर रोजी सदरील मतमोजणी म्हणजे आज मतमोजणी होत आहे. आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणावर गर्दी या ठिकाणी जमा झालेली आहे. मतदार त्याचप्रमाणे उमेदवार या ठिकाणी निवडणुकीचा निर्णय ऐकण्यासाठी उत्सुक झालेले आहेत. एकवीस दिवसानंतर हा निर्णय लागणार आहे, त्यामुळे त्यांच्यामध्ये कमालीची उत्सुकता आपल्याला दिसून येत आहे. या ठिकाणी पोलीस प्रशासनातर्फे मोठा बंदोबस्त करण्यात अ, भारतीय जनता पार्टीच्या वतीने मकरंद पाटील तर अ, जनता विकास आघाडीच्या वतीने अभिजित पाटील हे दोघं उमेदवारांमध्ये खरी चुरस असल्याचे दिसून येत आहे. परंतु या ठिकाणी दोघं उमेदवारांनी जेतेपदासाठी दावे व्यक्त केले असून त्यांनी दोघं उमेदवारांनी आपले फटाके व गुलाल त्याचप्रमाणे फुले आणून ठेवलेली आहेत. त्यामुळे मी एकच सांगू इच्छितो की कोण जिंकणार आणि कोण हारणार, no one is permanent enemy or no one is permanent friend, so let it be. याला एका वेगळ्या पद्धतीने निवडणुकीला घेऊया आणि आपण या संदर्भात एक नवा अध्याय घडवूया, कारण निवडणुकीमध्ये हारजीत ही सुरूच असते. आपण जर बघितलं तर प्रत्येक वार्डामध्ये जवळपास एकोणतीस उमेदवारांसाठी अ, या ठिकाणी ही चु- चुरस असून एकोणतीस वार्डांमधून एकोणतीस नगरसेवक निवडून येणार आहेत, तर एक नगराध्यक्ष निवडून येणार आहे. त्यामुळे कोणाला तरी या ठिकाणी हार पत्करावी लागणार आहे. या ठिकाणी नागरिक जर आपण बघितले तर मोठे उत्सुक आहेत. वीस दिवसाचा जो कालावधी गेलेला आहे त्या कालावधीमध्ये बऱ्याच उमेदवारांना याचाही विसर पडला असेल की आपण निवडणुकीत उभे आहोत, परंतु आज दहा वाजेपासून या मतमोजणीला सुरुवात होणार आहे. मतमोजणी सुरू असताना पाच फेऱ्यांमध्ये ही मतमोजणी होणार असून यामध्ये जवळपास बारा वाजेपर्यंत पूर्णतः निकाल स्पष्ट होईल व कोण या शहाद्याचा धुरंधर द- नगराध्यक्ष हे या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल. या संदर्भातल्या अपडेट्स आपल्याला देण्यात येतील. K ten news मराठीसाठी विजय पाटील, शहादा.